सात संगतची प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी. एक गोष्ट आहे. एकदा एक मुलगा शाळेतून घरी येत असताना त्याला मित्राची पेन्सिल सापडली. त्याने ती घरी आणून आईला दाखवली. आई म्हणाली, छान आहे, तुला कामाला येईल. दुसऱ्या दिवशी त्याने एका मुलाची कंपास पेटी चोरून आणली आणि आईला सांगितले, आई आई आज बघ मला कंपास पेटी सापडली. आई त्याला काही बोलली नाही. असे अनेक दिवस तो काही ना काही वस्तू चोरून आणत असे. परंतु मोलमजुरी करणाऱ्या आईला त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. आपला मुलगा या वस्तू आणतो कुठून, त्याला कोठे सापडल्या, त्या परत केल्या पाहिजेत हे सांगायलाही तिला वेळ नव्हता. घरची कामं आणि दिवसभर मोलमजुरी करताना ती थकून जाई. हळूहळू त्या मुलाला वस्तू चोरण्याची सवय जडली. ती त्याच्या इतकी अंगवळणी पडली की शाळेत गुरुजींनी शिकवलेल्या चांगल्या सवयीसुद्धा तो विसरला. पुढे मोठा झाल्यावर तो घरी खोटं सांगून चोरी करायला जाई. आपण चांगल्या ठिकाणी नोकरी करत असून पगारही भरपूर मिळतो असे तो सर्वांना सांगे. त्याची विचारपूस कोणी करत नसे. आपला मुलगा खरंच चांगली कमाई करतो असे त्याच्या आईलाही वाटे. पुढे एके दिवशी मोठी चोरी करताना त्याच्या हातून रखवालदाराचा खून झाला. पुराव्यावरून त्याला पकडून नेले. न्यायालयात खटला चालला. त्याला दोषी ठरवून न्यायाधीशाने फाशीची शिक्षा सुनावली. फाशी जाण्यापूर्वी त्याला विचारले, तुझी शेवटची इच्छा सांग. त्यावर तो म्हणाला, मला माझ्या आईच्या कानात एक गोष्ट सांगायची आहे. आईजवळ जाऊन त्याने आईच्या कानाचा जोरदार चावा घेतला. न्यायाधीशाने विचारले, असे क्रूर कृत्य तू का केलेस? तुला फाशीची शिक्षा झाल्याने ती माऊली आधीच खचून गेली आहे. चोर म्हणाला, साहेब, आज माझ्या या परिस्थितीला माझी आईच सर्वस्वी जबाबदार आहे. सुरुवातीला मी लहान सहान वस्तू चोरून आणत होतो, खोटं बोलत होतो, पण माझ्या आईने मला कधी विचारणा केली नाही, शिक्षा केली नाही. त्यावेळी जर तिने माझ्या दटावले असते, मला ज्याच्या वेळेस तिने मला जर बोलली असती तर आज मला ही शिक्षा भोगावी लागली नसती. न्यायाधीशाने त्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. त्याची आई धाय मोकलून रडत होती आणि म्हणाली, खरं आहे साहेब, माझंच चुकलं. माझ्या बाळाऐवजी मलाच फाशी द्या.
ईश्वर अपने।
न्यायाधीश म्हणाला, तू लहान असताना भलेही तुला आईने संस्कार घडवले नाहीत, पण शाळेत रोज परिपाठाच्या तासाला चांगल्या सवयी, सुविचार, बोधकथा सांगितल्या जातात ना, मग त्याचे अनुसरण तू का केले नाहीस? अरे, ज्याला आईवडील नसतात त्या मुलांनी कोठून संस्कार शिकायचे? ते सारे चोऱ्या करतात का? वाईट मार्गाला जातात का? नाही ना. देवाने आपल्याला चांगली बुद्धी दिली, चांगलं वाईट ओळखण्याची शक्ती दिली आहे. त्याचा वापर करून आपणच आपलं जीवन घडवायचं आहे.
आपल्या चुकीचं खापर दुसऱ्यावर फोडणं कितपत योग्य आहे? अरे, कोणत्या आईला वाटतं की आपला मुलगा चोर दरोडेखोर व्हावा? प्रत्येक आईला वाटतं की आपला मुलगा सद्गुणी निघावा, शिकून मोठा व्हावा. जर तुला अजूनही असं वाटत असेल की झालेल्या चुका सुधारून चांगलं जीवन जगावं, तर राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज कर. पुढे राष्ट्रपतींनी त्याच्या वयाचा आणि हमीचा विचार करून त्याची शिक्षा सौम्य केली. तात्पर्य, बालपणी जडलेल्या सवयी ह्या भविष्यात मनुष्याला घडवत असतात. म्हणून चांगल्या सवयी, चांगले मित्र, चांगली पुस्तके, चांगले विचार यांचा अंगीकार करावा. दुसरी गोष्ट अशी की चुका झाल्या तरी सद्गुरू चरणी किंवा परमात्म चरणी नतमस्तक व्हावे, त्याला क्षमा मागावी आणि क्षमा याचना न मागता सत्याच्या न्यायाच्या सन्मार्गाला वाटेवर चालणे हेही तेवढंच आवश्यक आहे. म्हणून म्हटलंही आहे की आपलं भविष्य आपल्याच हाती आहे. आता ही जी आपण गोष्ट ऐकली त्या गोष्टीमध्ये आपण पाहिलेलं आहे की मुलांच्यावरती संस्कार घडवायचे असतात. आणि आत्ता आपण पाहतोय की धावपळीच्या युगामध्ये की आपण आपल्या मुलांवरती संस्कार द्यायला कमी पडतो. आणि हे संस्कार आपण देत असताना काय होतं की आपण सर्वजणच इतके बिझी झालो आहोत की आपल्याला कळत नाही आहे की आपण मुलांच्यावरती संस्कार करायला वेळ कसा द्यावा, कारण प्रत्येकाकडे वेळ नाही आहे. पण असं करून चालणार नाही आहे, कारण की जर आपण आत्ता आपल्या मुलांकडे लक्ष नाही दिलं तर आपल्याला भविष्यामध्ये त्याचे तोटे सहन करावे लागतील, आपल्याला त्याचं दुःख सहन करावं लागेल. मुले जेव्हा बिघडतील त्यावेळेस ते दुःख फार असेल. त्याच्यामुळे आपण कितीही जरी बिझी असलो ना तरी आपल्या मुलांसाठी आपल्याला वेळ काढायचा आहे, त्यांना चांगल्या गोष्टी शिकवायच्या आहेत. दुसरी गोष्ट, आपली मुले काय करतायत याच्याकडे आपलं लक्ष असायला हवं, कारण छोटे असतात तेव्हा त्यांना निर्णय घेता येत नाही, त्यांना काही कळतही नसतं किंवा ते भीतीपोटी काही गोष्टी केल्या तर सांगू शकत नाहीत. पण आपलं आपल्या मुलांवरती लहान असताना बारकाव्यानं लक्ष पाहिजे की ते नेमके काय करतात, कुठे जातात, त्यांची संगत कशी आहे. कारण बघा काय होतं की बऱ्याच वेळा असं होतं की आता आपली जी आत्मा आहे, आता आत्मा म्हणण्यापेक्षा आपली जी छोटी मुले असतात ती कधीकधी बघा की काही जणं म्हणतात की आम्ही तर लहानपणापासून खूप छान मुलांना शिकवले, काही तर आम्ही वाईट शिकवत नाही, त्याची संगतही वाईट नाही, तरी पण त्याचे तो असा कसा, तो त्याचे संस्कार असे कसे, आम्ही तर त्याला असं कधी शिकवलं नाही. तर हे बघा, सर्वप्रथम हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्यावरती म्हणजे जे मुले जे संस्कार आहेत ते मुलांच्यावरती संस्कार वेगवेगळ्या प्रकारे होत असतात. पहिला जो संस्कार आहे ते मुलांचे संस्कार कसे असतात, तर जे आत्म्याचे संस्कार, ओरिजिनल संस्कार असतात ना, ते दैवी आपण म्हणतो ना संस्कार, जे अतिशय दैवी संस्कार असतात की चांगले असतात संस्कार ना, ते मूळचे संस्कार आत्म्याचे ते संस्कार असतात. दुसरे जे संस्कार आहेत ते कोणते आहेत, तर आपण पूर्वजन्मातले संस्कार, आपण पूर्वजन्मातून ते मुलं तिथे काही त्यांचे संस्कार असतात त्याप्रमाणे ते संस्कार घेऊन आलेले असतात. म्हणूनच काही मुलं बघा जन्मताच आईवडील त्यांना काही वाईट शिकवत नाहीत तरीसुद्धा ते संस्कार घेऊन आलेले असतात. आणि तिसऱ्या जे प्रकारचे संस्कार आहेत तर ते म्हणजे कसे आहेत तर संगतीमध्ये मिळालेले संस्कार. त्याला संगत कशी मिळाली, आईवडील कसे, मित्र कसे मिळालेले आहेत, त्याच्यावरून त्याचे संस्कार ठरतात. आणि चौथा जो संस्कार आहे ते संस्कार मुलांना आपण म्हणजे त्यां त्यांना शिकवतो आणि आपण असं असं नाही वागायचं, असं वागायचं, आपण त्यांच्यावरती ते शिकवल्यामुळे त्यांच्यावरचे जे संस्कार चढतात ना, ते संस्कार ते आपण शिकवलेले संस्कार असतात, आपण घडवलेले संस्कार असतात. अशा प्रकारचे मुलं हे चार प्रकारचे संस्कार सोबत घेऊन चालत असतात आणि त्याच्यावरून आपली मुलेही घडत असतात. मग याच्यामध्ये बघा, आता आपल्या आत्म्यामध्ये जे मूळचे संस्कार आहेत ते कोणते आहेत तर दया, करुणा, परोपकार, सहनशीलता हे जे आपले मूळ संस्कार आहेत जे त्याच्यामध्ये सगळे सद्गुणच आहेत. परंतु काय झाले तर आपण जन्म घेत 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 आपल्या आत्म्याभोवती जे काय म्हणतो ना आपण की जाळी किंवा त्या आत्म्याभोवती थोडक्यात आपण म्हणूयात की त्याला कवच तयार झालेला आहे विकारांचा, आणि त्याच्यातून आपले जे दुर्गुण आपल्याला आता दिसत आहेत, पण ओरिजिनल जी आत्मा आहे ती प्युअर आहे. ती आत्म्याचं जे स्वरूप आहे ते कधी बाहेर बाहेर पडेल ज्यावेळी आपली मुले अध्यात्माच्या मार्गावरती असेल, त्यांना ते छान श्लोक बोलतील, ते छान नामस्मरण करतील, मनापासून नामस्मर स्मरण करतील आणि ज्यावेळेस परमात्म्याचं स्मरण करण्याची आपण त्यांना जी कला शिकवू त्याच्यातून काय होईल, त्यांचे ओरिजिनल संस्कार बाहेर पडतील आणि जे जन्मात जन्मजन्मीचे जे संस्कार आहेत, ते जन्म घेत घेत ना तयार झालेले, कोणाचा क्रोधी स्वभाव असेल, कोणाचा कसा, हे जे संस्कार आहेत ते संस्कारसुद्धा आपण सगळे संस्कार आपण एक नाही त्याचे चांगल्या पद्धतीने घडवू शकू. म्हणजे ते संस्कार जे आपण जन्मजन्मी घेऊन आलेलो त्याच्यामध्ये जर वाईट संस्कार असतील तर त्याचे ते संपू शकतात. किंवा आपण आपल्या मुलांची संगत कशी आहे हे सुद्धा आपण चेक केलं पाहिजे, त्याच्यातून पण आपली मुलं घडू शकतात, आपल्या मुलांवरती संस्कार चांगले होऊ शकतात. त्यामुळे त्यांचे मित्रमैत्रिणी कसे आहेत आणि कसं होतं ज्यावेळी मुले आपली वयात यायला लागतात त्यावेळेस आपण जर त्यांना म्हटलं की यांच्याशी मैत्री ठेवायची नाही, त्यांच्याशी मैत्री ठेवायची नाही, तर मुलं ऐकत नाहीत. कारण त्यांना असं वाटतं का नाही की माझ्या स्वातंत्र्यामध्ये कोणी गदा आणली नाही पाहिजे. तर त्यावेळेस आपण मुलांच्यावरती ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी सांगायच्या ते सांगतानाची पद्धत कशी पाहिजे की आपण डॅशिंग न रॅशिंग रॅश बोला बोलून आपण त्यांना हे करायचं नाही, आपण प्रेमाने समजावून मित्र बनायचं आपल्या मुलांचं आणि मित्र बनून आपण त्यांना त्या वाईट संगतीपासून हळूहळू दूर करायचं. त्यांना जर आपण तिथं त्यांना अरेरावीमध्ये जर आपण टोकलं की नाही त्याच्याशी मैत्री करायची नाही, तर ती मुलं ऐकत नाहीत. उलट आहे ना, जे आईवडील सांगतात त्याच्या विरोधात वागण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे मुलांनावरती प्रेशर करायचं नाही, पण आपल्याला वाईट संगतीपासून त्यांना दूर तर करायचं आहे, पण युक्तियुक्त करायचं आहे. युक्तीने आपण त्यांना त्यांच्या वाईट संगतीतून दूर करायचे. कारण कधी कधी असं होतं, आईवडील चांगले असतात, पूर्वजन्मीचे संस्कारही चांगले असतात, परंतु संगत अशी मिळते की त्या संगतीमुळे त्यांचं आयुष्य चेंज होऊन जातं, त्यांचं आयुष्य सगळं बदलून जातं. त्याच्यामुळे जी आपण सुरुवातीला जी गोष्ट पाहिली त्या गोष्टीमध्ये हेच आहे की एक छोट्या छोट्या चुका करायला लागला होता, नंतर तो एवढा मोठा चोर दरोडेखोर झाला. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण मुलांकडे सुरुवातीला लक्ष द्यायचं, त्यांना आध्यात्मिक मार्गावरती आणायचं, त्यांना छान छान श्लोक शिकवायचे, छान छान अभंग शिकवायचे, त्यांच्याकडून म्हणवून घ्यायचे, त्यांना छान छान गोष्टी सांगायच्या, सत्संगमध्ये आपण त्यांना घेऊन जायचं किंवा आपण चांगल्या मार्गावरती त्यांना कीर्तन वगैरे असू द्या, प्रवचन असू द्या, जितके चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांना ऐक ऐकवता येतील तेवढ्या ऐकवायच्या. त्याच्यामुळे मुली आपली घडत जातील आणि मुलांच्यामध्ये जे असलेले दुर्गुण आहेत ते दुर्गुण हळूहळू कमी होतील. मुलांच्यावरती संस्कार करणं तसं फार अवघड नाही आहे आणि सोडलं ढिलं तर खूप सोपंही नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला बॅलन्स साधून आपण ज्या बाकीच्या गोष्टी करतो त्या करत करत आपल्याला आपल्या मुलांच्यावरती पण संस्कार घडवायचे आहे. पण मुलांच्यावरती संस्कार घडवण्या अगोदर आपण स्वतः अगोदर तसं तयार व्हायचं आहे आणि आपल्याला स्वतःला तयार करण्यासाठी आपलं सदोदित सगळ्याच्या जे आपली दे दिवसाची जी दिनचर्या आहे ती परमात्म्याच्या स्मरणामध्ये व्हायला हवी. परमात्म्याच्या आठवणीमध्ये जर आपण एक एक क्षण घालवला तर आपल्याला आपले जीवन हे सुखकर होऊ शकतं, आपलं हे जीवन हे समृद्धीने भरू शकतं आणि आपल्या जीवनामध्ये अतिशय आनंद येऊ शकतो. पण आपण परमात्म्याला जर आपण बाजूला ठेवलं, परमात्म्याला दुय्यम स्थान दिलं तर मात्र हे घडू शकत नाही. आपलं आपण कोणतंही कार्य असू द्या, परमात्म्याला प्रथम स्थान द्यायचं आहे आणि संसारातल्या गोष्टींना दुय्यम स्थान द्यायचं आहे. आपण काय करतो, संसारातल्या गोष्टींना प्रथम स्थान देतो आणि मग काय होतं, मग अडचणीच अडचण येतात, विघ्नच विघ्न येतात, आपल्या जीवनामध्ये दुःख येतं. त्याला कारण असं आहे, आपण परमात्म्याला फ्रंटला ठेवायचं, परमात्म्याला अध्यात्माला फ्रंटला ठेवायचं. कोणती पण गोष्ट निराकार परमात्म्याला किंवा आपण म्हणतो त्यालाच आपण शिव बोलतो, त्यालाच आपण निराकार बोलतो, निरंकार बोलतो, कोणी त्याला अल्ला म्हणते, कोणी त्याला गॉड म्हणते, तोच तो परमात्मा आहे, तो सगळ्यांचा आपला पिता आहे. आणि आपण त्याला प सर्वप्रथम कोणतीही गोष्ट शेअर करायची आणि मग आपण ती गोष्ट करायला घ्यायची. आपण त्याला जर पहिलं स्थान दिलं, आणि हे बघा कसं आहे, संसारामध्ये आपण बघतोय हे घोर कलियुग सुरू आहे आणि ह्या घोर कलियुगामध्ये एकही व्यक्ती अशी नाही आहे की त्याच्यावर आपण विश्वास संपूर्ण ठेवू. आणि आपल्याला मनातल्या काही छोट्या मोठ्या जरी गोष्टी असतील, किती जरी वादळं असतील ना, तर आपण ते फक्त आणि फक्त परमात्म्याला शेअर करायचे आणि परमात्मा आपल्याला उत्तर देतो. आपण जर त्याला प्रश्न विचारला तर तो आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला देत असतो. परंतु काय होतं, ते उत्तरे आपल्याला मिळतात ते सूक्ष्म लेवलला मिळत असतात, संकल्प रूपामध्ये मिळत असतात. त्यासाठी आपल्याला आपलं मन शांत ठेवणं फार गरजेचं आहे. जर आपण आपलं मन शांत ठेवलं का नाही की त्याचाही आपल्याला आवाज ऐकायला येतो, त्याचाही तो बोलतो ते पण ऐकायला येतं आपल्याला, आणि आपण जे बोलतो ते त्याच्यापर्यंत पोहोचत असतं. टेलिपॅथी त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये होत असते, निरंकार परमात्म्यामध्ये आणि आपल्यामध्ये. परंतु ती टेलिपॅथी आपल्याला तेव्हा समजते जेव्हा आपलं मन शांत असतं आणि मन शांत ठेवण्यासाठी पुरुषार्थ करायचा. आपल्याला मन शांत ठेवण्यासाठी जे जे काही करता येईल ते ते आपण करायचा प्रयत्न करायचा. आणि हे सगळं केल्यानंतर ना आपले मुलंसुद्धा संस्कारमय होतील, घरामध्ये सर्वजण संस्कारामध्ये राहतील आणि घरामध्ये सुखशांती तयार होईल. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.